पुण्यातील घटनेने अवघ्या महाराष्ट्रात संतापाची लाट उसळलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण जळगाव शहरातील बसस्थानकाचा रियालिटी चेक केला तर या ठिकाणी देखील धक्कादायक असं चित्र समोर आलं. या बसस्थानकाच्या महिला स्वच्छता गृहाच्या मागच्या बाजूला जी अडगळीत जागा आहे तिथं दारूच्या बाटल्या पडलेल्या होत्या. त्याच्या पुढेच आपण थोडं गेल्यानंतर त्या ठिकाणी भिंतीच्या आडोशाला कॉन्डमची पाकिटं पडलेली होती. बसस्थानकाच्या चौफेर जर आपण फेरफटका मारला तर सर्व ठिकाणी जवळपास दारूच्या बाटल्या ह्या पडलेल्याच असल्याचं आपल्याला चित्र बघावयास मिळालं. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी CCTV कॅमेरे चालू असल्याचं सांगण्यात येतं आहे, मग दारूच्या बाटल्या घेऊन इथं दारू कोण पितं हे ST महामंडळ प्रशासनाच्या लक्षात अद्याप का आला नाही, का याकडे दुर्लक्ष करण्यात आलं, हा मोठा प्रश्न आहे. पोलीस चौकीचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी पोलीस चौकीचं आपण ज्यावेळी पाहणी केली त्यावेळी एकही पोलीस कर्मचारी त्या पोलीस चौकीमध्ये बसलेला आपल्याला आढळून आला नाही. पोलीस चौकी पूर्णपणे खाली होती. तर दुसरीकडे या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर महिलांच्या सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आल्याचं चित्र जळगाव बस स्थानकात देखील आहे.
दीदी, काय सांगणार तुम्ही, बस स्थानकावर बसने प्रवास करत असताना तुम्ही सुरक्षित आहात का, वाटतं का तुम्हाला?
नाही.
त्याचं कारण?
कारण आमच्या बसमध्ये महिला सीट आहे, ते आम्हाला भेटत नाही. तिथं पुरुष बसलेले असतात. प्लस जेव्हा बस येते तेव्हा खूप गर्दी असते. त्यामध्ये चढत असताना काही पुरुष गैरफायदा घेतात, कुठं पण अंगाला टच करतात आमच्या, मग ते आमच्यासाठी ऑकवर्डनेस असते. तर तसं त्यांनी करायला नको. प्लस बस स्टँडमध्ये फिरत असताना दारूच्या बाटल्या वगैरे पडलेलं दिसतं आणि पोलीस चौकी असून पोलीस पण ॲवेलेबल नाहीत, तर मग आम्हाला थोडं असुरक्षित वाटतं.
काय सांगणार, प्रवास करत असताना महिला ही सुरक्षित आहे का, काय वाटतं तुम्हाला?
नाही वाटत असं, कारण की मग भरपूर धक्काबुक्की होते बसमध्ये आणि परत जेंट्स लोकं बसलेले असतात, उठत नाही एका शब्दात आवाज दिला तर. आणि परत तिकडची स्वच्छता वगैरे म्हणजे काही असं स्वच्छता दिसत नाही आहे. आणि ते हिरकणी कक्ष पण म्हणजे घाणच असतं, कधी असं व्यवस्थित दिसलेलं पण नाही आहे. आणि कधी कोणाला सांगावं, कंप्लेंट करावं तर कोणी लक्षसुद्धा देत नाही. मग त्यावरती तर असंच वाटतं की बाबा महिला सुरक्षित तर नाहीच आहे.
आता जळगाव ST महामंडळात नेमकं याबाबत काय कारवाई करते हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vijay Waghmare, news 18 lokmat, Jalgaon.